रावेर लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीच्या अधिकृत उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या निवडणूक प्रचारार्थ 10 मे रोजी रावेर मतदारसंघातील मलकापूर येथे केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदानात रावेर लोकसभा मतदारसंघाचा सहभाग असून येत्या 13 मे रोजी मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया संपन्न होणार आहे. त्या अनुषंगाने भाजपा व महायुतीच्या अधिकृत उमेदवार खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रचारार्थ मलकापूर शहर येथे 10 मे 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता तालुक्यातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, मनसे इत्यादी मित्र पक्षाच्या वतीने केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नामदार नितीन गडकरी व प्रदेश उपाध्यक्ष चैनसुख संचेती यांच्या भव्य जाहीर सभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोदी सरकारच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडून मतदारांना संबोधून विरोधकांच्या कोणत्याही भूलथापांना बळी न पडता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आपण सर्वांनी येत्या 13 मे रोजी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन नितीन गडकरी यांनी उपस्थितांना केले आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
सगळ्यांना ही विनंती करायला आलो आहे की आपल्या देशाच्या हिताकरता, आपल्या सगळ्यांच्या हिताकरता पुन्हा एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली NDAला निवडून द्या आणि त्याकरता आपल्या मतदारसंघातून आपण सगळ्यांनी रक्षाताईंना विजयी करावं म्हणून मी विनंती करण्याकरता आपल्याकडे आलो आहे. म्हणे 2200 रुपये. साहेब म्हणे तुम्ही इथेनॉल सुरू केलं म्हणून 2200 रुपये भाव मिळाला, नाही तर 1200 1300 रुपयात मका विकावा लागायचा. मी परवा पाटण्याला बिहारमध्ये गेलो, बेगुसरायमध्ये गिरिराज सिंगच्या प्रचारामध्ये, त्या गावामध्ये इथेनॉलची फॅक्टरी उघडली आणि मकापासून इथेनॉल तयार झालं. तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं, साहब आपको पैर पड़ के मुझे पैर छूकर आपका आशीर्वाद देना है. मतलब पैर मत पड़ो. बोले साहब आपने हमारा कल्याण कर दिया, हमारे मक्के को 2200 रुपये भाव मिल रहा, पहले 1200 रुपये में कोई लेता नहीं था. तांदूळापासून आपण इथेनॉल सुरू केलं, बांबूपासून इथेनॉल तयार केलं, मळीपासून इथेनॉल तयार केलं, B AV molasses, C molasses, आणि आता ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार होत आहे. 16 लाख कोटी रुपयाचा आपण इम्पोर्ट करतो पेट्रोल, डिझेल आणि गॅस करता.
मला विश्वास आहे 5 वर्षामध्ये हे इम्पोर्ट आपल्याला समाप्त करायचं आहे. आणि हे 16 लाख रुपये कोटी रुपये कोणाच्या घरात न्यायचे आहे? हे 16 लाख कोटी रुपये बुलढाणा, मलकापूर, हिंदुस्थान मधल्या प्रत्येक खेड्यात राहणाऱ्या शेतकऱ्याच्या घरात पोहोचवायचे आहे. इम्पोर्ट वाचवायचा आहे, प्रदूषण कमी करायचं आहे, शेतकरी समृद्ध करायचा आहे. आणि एवढंच नाही तर या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगतो की या भागातल्या तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे. दरवर्षी 30 कोटी रुपयाचं नुकसान आहे. 12 वर्ष झाले मी साखर कारखाने चालवतो, ह्या वर्षी पहिल्यांदा स्थिती बरी आहे. कशा करता की विदर्भातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाही पाहिजे, विदर्भ समृद्ध संपन्न झाला पाहिजे. आणि आज तुमच्या गाड्यांमध्ये मलकापूर, बुलढाणा, खामगाव, पंधरा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला या सगळ्यांच्या पेट्रोल गाड्या आणि स्कूटरवर तुम्ही जे पेट्रोल विकत घेता त्या सगळ्यांच्या पेट्रोलमध्ये आम्ही तयार केलेलं 20% इथेनॉल आहे. इथेनॉलवर चालणाऱ्या, इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या, CNG वर चालणाऱ्या, बगासपासून, राईस स्ट्रॉ म्हणजे तणसापासून, गवांड्यापासून, पराठ्यापासून 300 प्रकल्प बायो CNG तयार करणारे देशात सुरू होऊन झाले, 40 पूर्ण झाले, बाकीच्याचं काम सुरू आहे. या देशातला शेतकरी आता केवळ अन्नदाता नाही, ऊर्जादाता बनला.
जिक्र चांद का तो सितारे ही किया करते हैं, जिक्र तूफान का किनारे ही किया करते हैं, बांटते हैं खुशियां मुफ्त में खरीद के औरों के गम, वो भारत माँ के दुलारे नितिन गडकरी ही किया करते हैं, नितिन गडकरी ही किया। नींद चैन की त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़कर मत जाओ तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी।